मुंबई येथे सांगोला तालुक्यातील स्थानिक स्वराज्य निवडणूक आढावा बैठक संपन्न. सांगोला तालुक्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद निवडणुका शिवसेना ताकदीने लढवणार आणि त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहणार खासदार डॉ श्रीकांत शिंदे. आज मुंबई येथे शिवसेना पक्षाच्या वतीने आयोजित केलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक जिल्हा परिषद व पंचायत समिती तसेच नगरपालिका यांचा सोलापूर जिल्ह्याचा आढावा घेण्यात आला. माननीय मंत्री दादासाहेब भुसे यांच्या जंजिरा बंगल्यावर सांगोला तालुक्याचा आढावा आढावा घेण्यात आला. यावेळी माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगोला नगरपालिका, पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुका ताकदीनिशी लढू व कार्यकर्त्यांना न्याय देऊन विजयश्री खेचून आणू असा शब्द दिला. यावेळी पक्षाचे नेते डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे साहेबांनी आमचे नेते शहाजीबापू असून बापूंसाठी सर्व ताकदीनिशी शिवसेना व शिंदे कुटुंब पाठीमागे राहील असा शब्द दिला. या बैठकीस सागर पाटील, दादासाहेब लवटे, संजय देशमुख, आनंदभाऊ माने, जगदीश पाटील, गुंडादादा खटकाळे, दीपक दिघे, आनंद घोंगडे, प्रशांत धनवजीर, अस्मिर तांबोळी, माऊली तेली, सोमेश यावलकर, विजयदादा शिंदे, समीर पाटील, अजिंक्यराणा शिंदे, रवी शिंदे, अमित पाटील, दादासाहेब काळे, राजेंद्र हजारे, धनंजय काळे, संजय मिटकरी व इतर पदाधिकारी उपस्थित होते.